माझ्या किती छान छान साड्या आहेत, माझ्या सासूबाईंच्या किती छान छान साड्या ज्या अजून <laughs> त्या आता यूज करत नाही. सो माझा आता त्या साड्यांवर डोळा आहे की त्याच्या साड्यांचा असे ड्रेसेस बनवायला हवे ना. संध्याकाळी 6 वाजता मी मूर्ती ठेवली असेल आणि 8 वाजता मला माझ्या मॅनेजरनी पाठवला की मॅम हा मंत्र आहे आणि दे वर बिहाइंड you की तुम्ही प्लीज कराल का. माझी मूर्ती मी घरी आणून ठेवली, मी घरी आलोय आता, तुला तारक मंत्र दिलाय, तुला पाठ करायचा आणि त्याचे मी तुला पैसे पण देतोय की ते कर.
ॲक्च्युली येस. नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरका, Hunch Media तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सो आपल्या सर्वांची लाडकी prarthana behere आज माझ्याबरोबर आहे. पहिले तर खूप खूप स्वागत आहे.
Thank you so much.
आणि जो लुक तिने अटायर केला म्हणजे अफलातून लुक आहे, मी प्रेमात आहे.
हां,
एक तर या रंगात, हे रंग हा वेगळा आहे.
I know, मी पण हा खूप कमी वेळा ट्राय केला आणि मला नेहमी असं वाटतं की माझ्याकडनं डार्क कलर सूट नाही करत. सो मी खरंच घालत नव्हते. मला I love wearing light colour costumes, पण आता माहिती नाही समहाव माझ्यावर मी आजकाल डार्कच घालायला लागली आणि ते चांगलं दिसतंय. आणि म्हणून मग मी ठरवलं यावेळेला काहीतरी ब्लू कलरमध्ये ट्राय करू, कारण मी हा कधी ट्राय केला नव्हता कलर.
बरं, साडीचा ड्रेस हे एक सगळ्यांचा आता जिव्हाळ्याचा विषय झाला.
I know.
तू असं कधी ट्राय म्हणजे हा
अरे किती मस्त गोष्ट ना, म्हणजे खरंच मला असं वाटतं मी आत्ता तोच विचार करत होते वाईल वेअरिंग दिस की अशा आईच्या माझ्या किती छान छान साड्या आहेत, माझ्या सासूबाईंच्या किती छान छान साड्या ज्या अजून <laughs> त्या आता यूज करत नाही. सो माझा आता त्या साड्यांवर डोळा आहे की त्याच्या साड्यांचा असे ड्रेसेस बनवायला हवे ना.
सो झालं, संपला इथे विषय. सासूबाईंच्या साड्यांचं कलेक्शन मी पाहिलेलं आहे आणि ते अफलातून आहे. I don't think so त्या एकाही साडीचं असं काही करायला देतील.
त्या देतील, त्यांचं प्रेम आहे माझ्यावर, प्रेम आहे, द्याल ना, मला माहिती आहे. त्या ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करतील आणि तिथे लिहितील स्पेशली असं की पूजा मी साडी देणार प्रार्थना.
<laughs> मला नाही वाटत, कारण की त्यांचं प्रचंड साड्यांवर प्रेम आहे. हा एक
माझ्याहून कमी, म्हणजे माझ्यावर जास्त आहे.
हा आपण त्यांना हा प्रश्न विचारूया नक्कीच, मी भेटल्यावर नक्की विचारेन आणि तो स्पेशल व्हिडिओ करून प्रेक्षकांना सांगेन. बरं, दुसरी गोष्ट मला सांग, हे अटायर नेमकं आहे तरी कशासाठी? काही एकदम लुक साऊथ इंडियन लुक थोडंसं वाटतंय. बरं, त्याच्यावर तू नथ मगाशी शोधत होती, तर नथ साऊथ इंडियन लुक एक्झॅक्टली चाललंय काय नेमकं?
सो साऊथ इंडियन असं नाही, आपल्या मराठी ह्याच्यात बघ चंद्रकोर आहे. सो चंद्रकोरच्या खाली नुसतं एक पांढरं हे केलंय, करतात मराठी.
येस.
सो ते केलंय. अदरवाईज लुक साडीतला आपल्या मराठी टिपिकल ज्या साड्या असतात त्या तशीच एक साडी आणि तसाच लुक आहे. सो बेसिकली एका एक अल्बम शूट करते, पण ते अल्बम खूपच इंटरेस्टिंग आहे, कारण ते I think माझं हे पहिलं वहिलं अल्बम असेल की <laughs>
हा, मी ही इथे थांबवणार होती. अल्बम आणि prarthana behere हे समीकरण.
मी नाही केलंय. तर हे पहिलं अल्बम शूट करते मी, एक गाणं शूट करते आणि ते गाणं देवाचं गाणं आहे, तारक मंत्र.
क्या बात.
आपण म्हणतो, म्हणजे मला खूप असं वाटतं की स्वामी समर्थांचा हा मंत्र ज्या पद्धतीने आम्ही शूट करतोय तो इतका सुदिंग आणि इतक्या छान ह्याच्यात श्रावणीने गायलाय आणि ते शूट पण इतकं छान होतंय की माझ्या असं जवळचं झालंय. मी ॲक्च्युली ते लूपवर ऐकते गाणं लिटरली. सो येस, स्वामी समर्थांचा तारक मंत्र जो आहे तो आम्ही शूट करतोय, म्हणजे त्याला एका गाण्याच्या फॉर्ममध्ये करून शूट करून आम्ही ते रिलीज करणार आहोत लवकरच.
सो बरं, स्वामी समर्थ आणि म्हणजे बरेच जण खूप कमी वेळात भक्त झालेले आहेत स्वामींचे. तू किती भक्त आहे स्वामींची?
I think माझं पण हेच झालंय आणि हे होईल लवकरच, मला हे दिसतंय. कारण दो माझे आई बाबा, माझ्या आईच्या साईडची फॅमिली सगळे खूप जास्त बिलीव्ह करतात. लहानपणापासून मी ऑफकोर्स मला पण माहिती आहे आणि मी अक्कलकोटला लहानपणी पण गेले होते. I think मितवाच्या प्रमोशन्सला पण आम्ही गेलो होतो आणि आत्ता एक 2 महिने आधी मी गेले अक्कलकोटला.
क्या बात.
तिथून जाऊन I don't know somehow माझी एक इव्हेंट होती आणि मी माझ्या मॅनेजरला सांगितलं आता इथपर्यंत आलोय तर चल ना आपण जाऊन येऊ अक्कलकोटला. सोलापूरला इव्हेंट होती, सो आम्ही तिथून अक्कलकोटला गेलो, दर्शन केले, खूप छान झाले दर्शन. आणि मी आईला येऊन सांगितलं आणि आत्ता परवाच्या दिवशी आई माझी एका मठात गेली होती. तिथे
ओके.
कुठेतरी लोणावळ्याच्या जवळ एक मठ आहे ह्यांचं, स्वामी समर्थांचं, तर तिथे आई गेली होती आणि माझ्यासाठी एक छोटीशी मूर्ती घेऊन आली. माझ्या घरी एकही स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती काहीच नाही आहे. सो आईने माझ्यासाठी आणली की हे तू ठेव. मी माझ्या नवऱ्याला दाखवली आणि मी ती मूर्ती घरी ठेवली. आणि त्या मूर्ती म्हणजे ते ठेवायच्या आधी 2 दिवसापासून आहे ना मला ह्या गाण्यासाठी विचारत होते, पण मला माहिती नव्हतं.
क्या बात है.
मला फक्त एवढं कळलं होतं एका कुठल्या तरी मंत्राचं शूट करायचं आणि मला असं वाटलं माहिती नाही तो कसा मंत्र असेल म्हणून. स्पेशली असं वाटलं की संस्कृत मंत्र मी किती छान करू शकीन, त्यात जर टेलिप्रॉम्प्टर नसेल तर मला माहिती नव्हतं की गाण्याच्या फॉर्ममध्ये असणार आहे का कसं असणार आहे, आणि मी त्यामुळे टाळत होते की मला करायचं नव्हतं. आणि ज्या दिवशी आईने मला ती मूर्ती दिली, ती मी मूर्ती माझ्या बेडरूममध्ये ठेवली, त्याची पूजा केली आणि मला संध्याकाळी 6 वाजता मी मूर्ती ठेवली असेल आणि 8 वाजता मला माझ्या मॅनेजरनी पाठवला की मॅम हा मंत्र आहे आणि देव बिहाइंड you, की तुम्ही प्लीज कराल का. आणि मी बघितला तर तो तारक मंत्र होता स्वामींचा.
So sweet.
आणि त्या मला असं वाटलं स्वामी स्वतःहून मला म्हणतायत की घे, माझी मूर्ती मी घरी आणून ठेवली, मी घरी आलोय आता तुला तारक मंत्र दिलाय, तुला पाठ करायचा आणि त्याचे मी तुला पैसे पण देतोय की ते कर.
<laughs> Actually yes.
<laughs> आणि आता तरी म्हणजे, आणि तेव्हा मला असं वाटलं की हीच ह्याच्याहून मोठी काय म्हणजे देव कुठल्या पद्धतीने आपल्याला आशीर्वाद देत असतो ह्याचं काय केवढं मोठं उदाहरण आहे बघ ना.
सो होपफुली फिंगर क्रॉस की याच्यानंतर हा हिट गेल्यानंतर तू परत एकदा अक्कलकोटला जाणार आहेस.
ऑफकोर्स हिट गेला नाही गेला तरी आता मला असं वाटतंय की काहीतरी कनेक्शन झालंय आणि मी आता जाणार जेव्हा कधी वेळ येईल.
झालंय.
सगळ्यात पहिले मला माझ्या नवऱ्याला घेऊन जायचं, मी ठरवलंय हे.
अच्छा.
सो लवकरात लवकर जेव्हा कधी माझ्या ह्या फिल्म नंतर मला जसा वेळ मिळेल रिलीज नंतर, मी पहिले माझ्या नवऱ्याला घेऊन जाणार.
सो बघितलं, देवभक्ती कशा ना कशा पद्धतीने करून घेतोय तुझ्याकडूनही.
आणि खरं खरं. आणि मी तेच म्हणते, माझ्या आईने मला सांगितलं अगं लोकांना मिळत नाही, म्हणजे खूप वर्षांपासून ते ट्राय करत असतात. आणि मी खरं सांगते, माझं स्वामी समर्थांच्या इथलं दर्शन पण तुला सांगते, मी खूप लहानपणी गेले होते, एकदम लहान असताना, आणि कट्टू आत्ता गेले तर मी मितवाच्या वेळेला जेव्हा गेले होते ना तेव्हा ऑफकोर्स मी खूपच नवीन होते, त्यामुळे मला कोणी एवढं ओळखत नव्हतं. तर स्वप्नीलच्या मागे स्वप्नील स्टार हे ते, आणि मी तिथे मागितलं होतं तेव्हा माझी फिल्म हिट होऊ दे असं. आणि त्यानंतर जेव्हा मी आत्ता गेले तर the kind of a no एक मला mobbed, I was literally mobbed. आणि ज्या पद्धतीचे लोक येऊन माझ्याकडे मला रिस्पॉन्स मिळत होता मला, आणि माझं कौतुक करत होते, असं वाटत होतं अरे म्हणजे आणि तेही स्वामींनी आता मला बोलवलंय परत. सो I think हे स्वामीच घडवून आणतायत I think.
So sweet. Definitely. बरं, अदरवाईज स्वामींचे ते भक्त आता झालीच आहेस तू असं म्हणायला हरकत नाही. पण आता याच्यानंतर म्हणजे तू कोणाची भक्त आहेस, कोणालाच सगळ्यात जास्त देवधर्म वगैरे करते?
खरं सांगू तर मला देवधर्मच आवडतं, म्हणजे मला सगळे देव आवडतात. आणि it is not that मी फक्त गीता वाचली आहे, तर मी आता मध्यंतरी मी बायबल पण वाचत होते आणि ते पूर्ण नाही झालं, थोडंसं बाकी आहे. आता माझ्या काकांकडे कुराण पण होती, सो ती पण मी वाचणार आहे. सो मला असं वाटतं की असं नाही, I believe in God, I believe in energy, आणि ते सगळ्या प्रकारच्या एनर्जीजला मी बिलीव्ह करते, पॉझिटिव्ह एनर्जी स्पेशली. सो सगळ्या देवांवर विश्वास आहे. आणि गणपती म्हण तर गणपतीचं मनापासून करते, जे करते ते मनापासून करते I think.
So गुरुवार उपवास वगैरे हे पण तुझं चालूच असतं?
नाही, खरं तर मला असं आधी करायचे मी, म्हणजे मला ना संयम, आपण म्हणतो ना की तुमच्यात असलं पाहिजे, किती तुम्ही संयम करू शकता, कुठल्या गोष्टीची तुमच्यात किती पॉवर आहे की तुम्ही ते थांबवू शकता, करत नाही. ते संयम हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी मला असं वाटतं उपास करणं का या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत, की आपण किती राहू शकतो, आपल्यात किती पेशन्स आहे हे कळतात.
पेशन्स.
सो म्हणून मला उपास करायला आवडतात, पण असं काही नाहीये की करणारच मी, म्हणजे शुक्रवारी जर मी नॉनव्हेज नाही खाल्लं तर काय होणार, असं काही नाही.
बरं, तू हरितालिकाचं करते हे आम्हाला कळलंच, पण वटपौर्णिमा येऊ घातली आहे, सो वटपौर्णिमेचं किती तुला आहे?
<laughs> अरे यावेळेला आमची फिल्म रिलीज होतीये बाई ग, आणि त्या बाई गच्या सगळ्या आम्ही बायका मिळून वटपौर्णिमा सेलिब्रेट करणार आहोत.
ओ होई,
सो यावेळेला स्पेशल असेल वटपौर्णिमा, I am sure.
क्या बात.
Thank you so much आणि या तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि Album hit होऊ दे, होणारच आहे तो.
Thank you. <laughs>
स्वामींचा आशीर्वाद मॅडम घेऊन फिरते, त्यामुळे काय बोलायलाच नकोय.
अरे thank you, thank you. बस स्वामींचा आशीर्वाद आहे आणि I think स्वामींचं प्रेम आहे तसंच तुमचं पण माझ्यावर खूप प्रेम आहे आणि म्हणून मला चांगली कामं मिळतायत आणि I think I am fortunate enough. <chuckles> Thank you.
Thank you so much. Thanks.